अरे आले सिंहस्थ पर्वणी, न्हावा भटा झाली धनी. दर 12 वर्षाला गुरु हा सिंह राशीमध्ये येतो, त्याला सिंहस्थ पर्वणी म्हणतात, त्यालाच कुंभमेळा म्हणतात. हाच कुंभमेळा आपल्या भारत देशामध्ये जिथं तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी साजरा केला जातो. मग तिथं काय होतात, कारण या जंगलामधून अनेक ऋषीमुनी न सांगता तिथे येत असतात. साधू संत पुन्हा भक्त लोक तिथं जमा होत असतात. तिथंच न्हावी आणि ब्राह्मणही तिथं येत असतात. मग काय केलं जातं, अनेक जण त्यांच्या जीवनामध्ये दाढी कठीण करतं आणि गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करून त्या ब्राह्मणाच्या हस्ते अनेक विधी होम हवन तिथं केलं जातं. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं काय, एवढं तीर्थक्षेत्र असून पवित्र असून त्या ठिकाणी काय होतं, फक्त न्हावी आणि भटाचीच तो श्रीमंत होतात, हे महाराज या ओवीमधून सांगतात. रामकृष्ण.